म्हणजे नक्की काय असतं? मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पाहुणी ही आता नित्याला फुलं देते आणि म्हणते की अहो नित्या मॅडम, गुलाबांचा वास तरी घ्या, गावच्या वातावरणात वाढलेली गुलाबाची फुलं आहेत ही. तेव्हा मग नित्या त्या गुलाबांचा वास घ्यायला जाणार, तितक्यातच समोरून मुलगा येतो आणि ती गुलाबाची फुलं तिच्या हातून घेऊन खाली टाकून देतो. आणि त्यानंतर तो गुलाबांच्या फुलांकडे येतो आणि ती फुलं पायाखाली पूर्णपणे चिरडून टाकतो. तेव्हा नित्या आणि बाकीचे सगळे त्याच्याकडे पाहतच राहतात. तेव्हा पाहुणी त्याच्या येऊन ओरडते आणि म्हणते की काय रे, कोण आहेस तू आणि ही गुलाबाची फुलं अशी कशापायी पाडलीस? अरे आम्ही सत्कारासाठी फुलं दिली होती ना मॅडमच्या, मग तू अशी का पाडलीस? तेव्हा मग तो म्हणतो की माझं नाव गजा आहे, मी इथे गावामध्ये नवीन आहे, पाहुणा या गावचा. अहो तुमची गुलाबाची फुलं मी खाली पाडलीत ना, माफ करा हा, चुकून झालं असेल. बरं माझा पायही चुकूनच पडला, जर तुम्हाला सत्कारच करायचा असेल तर तिकडची फुलं आहेत ती घ्या ना, देवाजवळची फुलं पण चांगलीच आहे. म्हणते की जास्त शानपणा करू नकोस. तेव्हा मग अधिराज तिला ओरडत म्हणतो की एडी हळद, जरा शांत बस की लहान पोरगा आहे तो. तेव्हा मग आता सगळेजण म्हणतात की चला आरती करूया आपण. अधिराज म्हणतो की गजा चल तू पण या आरतीला. मग आता गजा देखील आरतीसाठी येतो आणि त्यानंतर पाहुणी ही त्या फुलांना घेते आणि म्हणते की या पोरामुळे सगळं विस्कटलं, नाहीतर आज नित्याचा आमच्या गावातला शेवटचा दिवस असला असता, आणि ती फुलं आता फेकून देते. त्यानंतर सगळेजण आता आरतीसाठी जमतात. आरतीसाठी अधिराज आणि नित्याच पुढे आलेले असतात आणि दोघंजण आरती घेत असतात आणि दोघांनी आरती सुरू केल्याबरोबर सगळेजण आरतीमध्ये हरवून गेलेले असतात. सगळ्यांनी डोळे बंद केलेले असतात. नित्या आणि अधिराज हे जोडीने पूजा करत असताना पाहून पाहुणीचा पुन्हा जळफळाट व्हायला लागलेला असतो. गावातले सगळेजण जमलेले असतात आणि सगळेजण आनंदात असतात. गजाने अधिराज आणि नित्यावरचं फार मोठं संकट बाजूला केलेलं असतं. त्यानंतर गजा हा कोणाचंही लक्ष नसताना वरती स्टेजवर येतो आणि गणपतीजवळ असलेला मोदक घेतो आणि त्यानंतर गणपतीच्या मागे जाऊन उभा राहतो आणि तो मागे जाऊन तिथल्या तिथे अदृश्य होतो. गजा म्हणजे साक्षात गणपतीच होता हे कोणाला काही कळलं नसतं. सगळ्यांचे डोळे बंद असतानाच त्याने हा चमत्कार केलेला असतो. त्यानंतर आता लवली म्हणतो की अरे इथे गजा होता तो कुठे गेला? तेव्हा मग नित्या म्हणते की तो अवखळ होता, गेला असेल निघून. तितक्यातच गणपतीजवळची फुलं असतात ती खाली पडतात. आणि त्यानंतर मग आता तात्या म्हणतात की चला समद्यांचं दर्शन घेऊन झालं असेल तर आपण विसर्जनाची तयारी करूया का? तेव्हा मग आता विसर्जनाची तयारी सुरू होते. सगळेजण आता गणपती बाप्पाच्या पाया पडायला लागतात. नंतर मग आता गणपती बाप्पाला तात्या घेतात, उचलतात आणि त्यानंतर विसर्जनासाठी त्यांना आता खाली आणतात. सगळेजण आता नाचायला लागलेले असतात. गणपती बाप्पाचं विसर्जन आता ढोल ताशांच्या गजरामध्ये व्हायला लागलेलं असतं. तर इथे नित्या आणि अधिराज मेलेले नाहीत म्हणून रावसाहेब हा हसायला लागतो. तो दारू पितपूत जोरजोरात हसत असतो आणि त्या आवाजाचा रावसाहेब आणि वसुंधराला दोघांनाही त्रास होत असतो. तो हसत हसत म्हणतो की काय तुम्ही लोक दोघं बी त्यांना मारायला निघाले होते, दोघांना मारायचं होतं, दोघांमधला एक पण मेला नाही. आणि आईसाहेब तुम्ही कसल्या राजकारणी आहात, पट्टीच्या राजकारणी आहात म्हणतात, पण कोणीही मेलं नाही, आजपर्यंत तुमचा वार फुका गेला नाही असं म्हणतात, पण आज दोघंही हुकली की हो, असं म्हणून तो परत हसायला लागतो.
त्यानंतर मग आता तो म्हणतो की ईशान साहेब, ईशान साहेब, तो अधिराज आता जित्ता आहे आणि निदान तो निश्चित खाटवर पडलेला तेव्हा तरी त्याला मारायचं होतं, तेव्हा पण तुम्हाला त्याला मारणं जमलं नाही. खरंच कसे बघतायत बघ, कसे डोळे वटारून बघतात, राग बघ त्यांच्या डोळ्यात. अगं आई, यांच्या डोळ्यात बघ, अंगार भडकतोय अंगार. कसला डॅम्बिस माणूस आहे हो, याला मारायचंच नव्हतं त्याला असंच मला वाटतंय. मी तर काय तडीपार आहे, पण तुमच्या दोघांचं काय? तुम्हाला कोणी शोधत आलं तर काय करणार काय तुम्ही? तेव्हा मग तो म्हणायला लागतो की मला तर वाटतंय की या अधिराजच्या मारण्याच्या विरोधात आहेत की काय आहे. अधिराजला मारायचंच नाही वाटतं यांना, बहुतेक ना अधिराजच्या टीममधलाच माणूस आहे आई. तर ईशान वैतागतो आणि शेवटी काचेची बाटली फोडून त्याच्या गळ्याला लावतो. तितक्यात मागून बंदूक वसुंधरा त्याच्या डोक्यावर लावते आणि म्हणते की शांत बसायचं. तेव्हा मग आता रावसाहेब म्हणतो की काय चाललंय काय, तुम्ही दोघं बाई तसंच वागताय. तेव्हा मग आता वसुंधरा म्हणते की शांत व्हायचं, नाहीतर दोघांना पण बंदुकीने मारेन. नंतर सावरी आणि राजमा दोघीजणी निघून जातात. म्हणतो की व्यवस्थित जावा गं. आणि त्यानंतर तो लवलीकडे आणि संच्याकडे येऊन बसतो. तेव्हा लवलीला तो म्हणतो की आज विसर्जन झालं. तेव्हा मग लवली म्हणतो की विसर्जन झालं पण विसर्जनाबरोबर तुझी मुदतही संपली. मी गावात फ्लेक्स लावलेत, अधिराज लव नित्या आणि नित्या लव अधिराज असे. तेव्हा सच्चा म्हणतो की अरे खरंच का? तेव्हा तो म्हणतो की हो, या गावालाच धक्का बसणार आहे. तेव्हा सचा म्हणतो की मी तर म्हणतो की सगळ्या गावाला तोंडाने सांगावं. तेव्हा मग आता अधिराज म्हणतो की बोललात तर बघा तोंडावरच देईन तुमच्या दोघांच्या. दोघंही एकमेकांकडे बघत बसतात. लवली म्हणतो की मला तरी असं वाटतंय की हे सगळं सगळ्यांना सांगितलंच पाहिजे. तर पाहुणी ही तात्यांजवळ आणि तिच्याजवळ विमलजवळ येऊन म्हणते की आई काय झालं, आज तू विसर्जनाच्या दिवशी सांगणार होतीस ना राजला माझ्या आणि नात्याबद्दल, मग का नाही सांगितलं? मग ती म्हणते की अगं बाई धीरधर जरा, आज विसर्जनाचा दिवस आहे, आत्ताच विसर्जन झालं आहे आणि आपण घरातल्या गोष्टी असं मंडपात करणं बरोबर वाटत नाही. आपण घरी गेलो ना की जेवून निवांत बोलूया. तेव्हा तात्या म्हणतात की अगं पाहुणे, राजच्या मनात तुझ्याशिवाय कोणी असणार तरी आहे का, कशाला इतका विचार करतेस? तेव्हा विमल म्हणते की हो, मी पण तेच म्हणायले तिला, कशाला उगाच विचार करायचा, बोलूया आपण, जरा धीर धर. तेव्हा मग लवली म्हणतो की मला तरी आता असंच वाटतंय की मी हे सगळे बोर्ड आहेत ना ते गावात लावण्यापेक्षा आपल्या घरासमोर लावावेत. तेव्हा तो म्हणतो की काय घरासमोर? लवली म्हणतो की ही गोष्ट तात्यांना आणि आईला सांगितली पाहिजे, नाहीतर मग त्यांना काय मोठा धक्का बसेल. आता लवली त्यांच्याकडे जातो आणि म्हणतो की मला तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची, दिल थांब के बैठीये. असं ऐकल्यानंतर वरचा श्वास वर आणि खालचा श्वास खालीच राहणार. विमल म्हणते की अरे पागळ्या, जरा काही समजेल अशा भाषेत बोल. तेव्हा मग लवली म्हणतो की आपला अधिराज दादा आहे ना. तितक्यात अधिराज आणि सचा येतात आणि दोघंही त्याला धरतात. सचा त्याचं तोंड बंद करून टाकतो तर अधिराज त्याचे पाय धरून दोघंही त्याला घेऊन चाललेले असतात. तितक्यात समोर नित्या येते. नित्या म्हणते की अरे हे काय करताय काय, गणपतीबरोबर याचंही विसर्जन करताय की काय? लवलीला तो म्हणतो की चांगली आयडिया आहे नाही. तेव्हा त्या म्हणतात की अरे सोडा त्याला, असं का ठेवलंय तुम्ही? तेव्हा मग आता अधिराज सोडून देतो आणि त्याच वेळेला लवली म्हणतो की नित्या मॅडम thank you, खरंच खूप thank you, तुमच्यामुळे मी वाचलो आज. तेव्हा लवलीला ती म्हणते की जरा शांत हो, शांत श्वास घे, काय चाललंय काय तुझं? तितक्यातच आता इथे ती हसायला लागते.
नंतर लवली म्हणतो की अहो महत्त्वाची गोष्ट आहे पण काही सांगायला मागत नाही. बघा ना, मी सांगायला निघालो तर मला असं करत होते ही लोकं. सांगा आता कधीतरी काय राजदाला की काहीतरी असेल ते बोलून टाकायचं असतं. मग आता तो म्हणतो की काय झालं नित्या मॅडम, तुमचं काही काम होतं का? तेव्हा नित्या म्हणते की अरे मला जरा रेस्ट हाऊसवर सोडशील का? तेव्हा मग आता अधिराज हा लवलीला ओरडत असतो आणि म्हणतो की चालेल चालेल, सोडतो मी तुम्हाला. मग आता लवली म्हणायला लागतो की राजदा लक्षात ठेव जे काही बोलायचं होतं ते. थांबा नित्या मॅडम 2 मिनटं, मी जरा राजदादाबरोबर कानगोष्टी करतो चार. आणि त्याला बाजूला घेऊन जातो आणि म्हणतो की लक्षात आहे ना, आता जाता जाताच तिला ना माळरानावर घेऊन जा नित्या मॅडमला आणि तिला सगळी गोष्ट सांग, बाकी आम्ही सगळं मॅनेज करतो, सगळा फडाका फोडून दिला पाहिजे आणि मजा येणार आता. तेव्हा मग आता तो म्हणतो की मला जमल का रे बोलायला, मला भीती वाटते. तेव्हा सत्या म्हणतो की अरे तू आमचा राजदादा आहे, राजदादा गावचा हिरो आहेस तू, तुला जमणारच ना. तेव्हा मग तोही एकदम जोशात पुढे येतो आणि म्हणतो की चला नित्या मॅडम. आणि त्यानंतर मग आता नित्या देखील त्याच्याबरोबर निघालेली असते. तिथे लवली आणि संचा दोघंजणही त्यांच्याकडे बघत असतात. त्यानंतर मग दोघंही गाडीत बसून निघाल्यावरती लवली आणि संचा दोघंजणही आनंदाने दोघं जणांचा हात धरून उड्या मारायला लागतात आणि म्हणतात की चला आज आपलं काम होणार, माळरानावरती राजदादा आपल्या मनासारखं करणार, चल लवकर चल लवली, आपल्याला फटाके आणले पाहिजेत असं म्हणून आता दोघंजणही तिकडून मंडपातून पळ काढतात. तर घरी आल्यावर तात्या विचार करत बसलेले असतात. तिथे विमल येते आणि त्यांना पाणी देते, त्यांचं लक्ष नसतं. त्यानंतर ती म्हणते की अहो काय झालं? तर तात्या ते पाणी पितात आणि विमल विचारते की काय झालंय, तुम्ही कसला विचार करताय? तेव्हा ते म्हणतात की कसला विचार, काहीच तर विचार नाही करत होतो, असाच बसलो होतो. तेव्हा विमल आता त्यांच्या बाजूला बसते आणि म्हणते की तुमच्या मनात काय चालतं ते मला सगळं चांगलंच कळतं. अहो 25 वर्षांपेक्षा जास्त संसार आहे आपला, तुमच्या मनात काय चाललं आहे मी नाही ओळखणार तर कोण ओळखणार? सांगा मला, कसलं काळजी करताय तुम्ही? तेव्हा मग ते म्हणतात की हो बरोबर ओळखलंस तू विमल, अगं आपल्या जमिनीबद्दल विचार करतोय मी. बळवंतने आपली जमीन गहाण ठेवून कर्ज तर घेतलं, पण नेमकं हे सगळं कसं करणार आहे, काय होणार आहे याचं काहीच माहिती नाही अगं मला, कारण त्याचे पैसे पण आपल्याला मिळाले नाहीत, आपली जमीन पण गेली आहे. तेव्हा मग विमल म्हणते की जेव्हा जामीन मिळवण्यासाठी आपल्या राजने ती जमीन गहाण ठेवली तेव्हाच माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. आता तो म्हणतो की मला खामगावला घेऊन बळवंतला भेटलं पाहिजे, नेमकं सगळं काय आहे त्याच्याबद्दल. तेव्हा ती म्हणते की उद्या तुम्ही राजाला सोबत घेऊन जा. तेव्हा तात्या म्हणतात की नको, राजाला नको, आधीच त्याला बरं नाही, मी एकटा जाऊन येतो. त्यानंतर आता अधिराज आणि नित्या एके ठिकाणी आलेले असतात. तो गाडी थांबवतो. अधिराजला नित्या विचारते की काय झालं, आपण इथे मध्येच रस्त्यात का गाडी थांबवली? तेव्हा तो म्हणतो की थोडं थांबा, सांगतो मी, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. आता तो उतरतो आणि तो एका वेगळ्याच प्रकाराने आत्मविश्वासाने तिच्याकडे बघत असतो. तो म्हणतो की तुमच्या मुंबईमध्ये असं मोकळं आणि निरभ्र आकाश बघायला मिळतं का तुम्हाला? त्या उंच उंच बिल्डिंगी आहेत तुमच्या इथे. तेव्हा ती म्हणते की हो खरोखर बोलतोयस तू, असं मोकळं आकाश कधीच मला बघायला मिळालं नाही आणि खरंच खूप छान वाटतंय मला.
तू काही बोलायचं म्हणून इथे थांबवलेस का? मला असं वाटतंय की तुला काहीतरी बोलायचं आहे माझ्याशी, तुझ्या हावभावांवरून दिसतंय मला ते. तेव्हा तो म्हणतो की हो, मला बोलायचं तर आहेच. बरं मला सांग, तुला शिट्टी वाजवता येते का? तेव्हा ती टाळी देते आणि म्हणते की वाजव. तेव्हा तो म्हणतो की तसली शिट्टी नाही, मी तुला शिकवतो. दोन्ही बोटं घे आणि तुझी जीभ वाकडी करून त्याच्यावर जोरात टिचकी मार. तेव्हा ती म्हणते की हो चालेल मास्तर, आणि असं म्हणून ती आता टिचकी मारते. त्याच वेळेला आजूबाजूला असलेले झाडांवर केलेले लाईटिंग्स पेटतात. मग आता ती बघत असताना मागून जयदीप तिच्या अंगावरून मोरपिसं टाकतो. गौरीला जसं केलेलं तसंच त्याचं सगळं चालू असतं आणि तो मोरपिसं असतात, ती सगळी मोरपिसं तिच्या अंगावरून घालत असतो. त्याच वेळेला ती म्हणते की हे सगळं काय अधिराज? तो तिला असं करून शांत राहायला सांगतो आणि म्हणतो की मला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा आता तो म्हणतो की वर आभाळात बघा. आता जोरजोरात सगळे फटाके फुटू लागतात. लवलीने आणि चंच्याने त्याचं काम अगदी चोख केलेलं असतं. आता फटाके ह्या आभाळात फुटत असतात. त्यानंतर ती सगळं बघत असताना तो गुडघ्यावर टेकतो आणि गुडघ्यावर टेकून तो म्हणतो की मला कसं सांगायचं, काय सांगायचं आहे खरंच माहीत नाही. मला सोन्या चांदीची रिंग देता येत नाही किंवा नीट कसं सांगायचं तेही मला कळत नाही, पण मला इतकं नक्की माहीत आहे की मला तू आवडायला लागली आहेस. डोळ्यात आता पाणी येतं. अधिराज म्हणतो की खरं तर म्हणतात की लोक जेव्हा प्रेमात पडतात तेव्हा त्यांच्या काळजाचा ठोका चुकतो. माझ्या काळजाचा ठोका तुला पाहून एकदा नाही, दोनदा नाही, सतत काळजाचा ठोका चुकतो. आणि हे सगळं ती बघत असते. तो म्हणतो की मला तुला रिंग तर नाही देता येणार सोन्याची किंवा चांदीची, पण इतकं मनापासून नक्की सांगू शकतो की मला तू खूप आवडतेस आणि माझं तुझ्यावर प्रेम जडलं आहे. हे मोरपीस या गोष्टीची साक्षीदार आहे. असं म्हणून तो तिला ते हातात मोरपीस देतो. नित्याच्या डोळ्यातनं पाणी येत असतं. तिला काही बोलावं काहीही सुचत नसतो. तो म्हणतो की माझ्याबरोबर साता जन्माची साथ तुम्हाला देशील का? तेव्हा ती म्हणते की फक्त साता जन्मांची, आपली 700 जन्मांची सोबत आहे. 700 जन्मात मी तुला सोबत द्यायला तयार आहे अधिराज. असं म्हणून ती त्याच्या हातून ते मोरपीस घेते आणि असं ती जेव्हा बोलते तेव्हा तोही तिच्याकडे थक्क होऊन बघतच राहतो आणि तिचं ते बोलणं पाहून त्यालाही खूप आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर मग आता अधिराजने फार मोठी स्माईल केलेली असते. दोघंजणही आता एकमेकांचं प्रेम कबूल करतात. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की अधिराज आता शिट्टी वाजवतो आणि त्या शिट्टीबरोबरच फटाके वाजले जातात आणि फटाक्यांबरोबर आकाशामध्ये हार्ट शेपमध्ये फटाके फुटायला लागतात आणि त्याच्यानंतर त्याच्यामधून माझं तुझ्यावर प्रेम हाय असं लिहिलं जातं. आणि हे पाहिल्यावरती आता नित्या आणखीनच अधिराजच्या प्रेमामध्ये पडते. अधिराज तिला हात देतो आणि त्यानंतर नित्या त्याच्या हातामध्ये हात घेते आणि त्यानंतर अधिराज उठतो आणि तिच्या जवळ जातो आणि त्याच वेळेला अधिराजला नित्या आता मिठी मारते. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.